सुनिल महाले यांची नाशिक जिल्हा वन कर्मचारी सहकारी पतसंस्था चेअरमॅनपदी निवड, सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव. नाशिक जिल्हा वन कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमॅनपदी सुनिल महाले यांची एकमताने निवड झाल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण असून विविध स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सुनिल महाले हे वन परिमंडळ अधिकारी नांदगाव तसेच अध्यक्ष वनपाल वनरक्षक संघटना नाशिक जिल्हा या पदांवर यशस्वीपणे कार्यरत असून त्यांच्या संघटनात्मक कार्यक्षमतेला अनुसरून त्यांची पतसंस्थेच्या नेतृत्वासाठी निवड झाली आहे. त्यांच्या निवडीमुळे संस्थेच्या कार्यात पारदर्शकता, गतिमानता आणि नवचैतन्य निर्माण होईल असा विश्वास अनेक सहकाऱ्यांनी व्यक्त केलाय. संस्था सदस्य, अधिकारी वर्ग तसेच विविध सामाजिक संघटनांकडून त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. यावेळी सुनिल महाले यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
मी सुनील बाबूराव महाले, चेअरमन, वन कर्मचारी पतसंस्था नाशिक. दिनांक 12/5/2025 रोजी पतसंस्थेच्या चेअरमन पदासाठी मीटिंग आयोजित केली असता श्री हरिश्चंद्र आहेर, माजी चेअरमन, यांनी चेअरमन पदासाठी माझे नाव घेतल्याने सर्व सदस्य यांनी एकमताने माझी चेअरमनपदी निवड केल्याने सर्व सदस्य सभासद यांचे मी आभार मानतो. जय हिंद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक अविनाश मगर, नाशिक.